योगीराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी, जय शिवाजी!
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे दिगर येथे शिवजयंती उत्साहात साजरी. कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे दिगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शाळेतून रॅली काढून जय शिवाजी, जय भवानी घोषणा देण्यात आल्या. शाळेत विविध शैक्षणिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. प्रतिमेचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक साबळे सर यांनी केले. यानंतर विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर आधारित भाषण स्पर्धा सादर केल्या. यावेळी शाळेचे शिक्षक Jadhav sir, Kambadi sir, Pagar sir, Thakare sir, Bagul sir व अन्य मान्यवरांनी शिवरायांचे स्वराज्य स्थापनेतील योगदान, त्यांचे शौर्य आणि आदर्श नेतृत्व यावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनीही शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रेरित होऊन राष्ट्रसेवा आणि स्वच्छतेचा संकल्प केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रस्तुतीचे कौतुक करत शिवजयंतीच्या ऐतिहासिक महत्त्वावर प्रकाश टाकला. संपूर्ण शाळा परिसर जय भवानी, जय शिवाजीच्या गजराने दुमदुमला.
नव्हे तर हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत योगीराज, स्वराज्य रक्षक राजाधिराज, महापराक्रमी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या दिवशी शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री साबळे सर.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.